नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये, जिथे मी चॅलेंज घेतला आहे 15,000 कॅपिटलचे 1 लाख करण्याचे. आज पुन्हा एकदा एक फ्रेश दिवस, फ्रेश सेटअप आणि फ्रेश माइंडसेट सोबत मी एक ट्रेड घेतला निफ्टी 50मध्ये. आज मी एक सिम्पल प्राइस ॲक्शन वापरून ट्रेड घेतला आणि आपला प्रॉफिट झाला. प्रॉफिट लहान वाटू शकतो, पण ही जर्नी आहे स्मॉल कॅपिटलला सुरक्षित कन्सिस्टन्सी बनवायची. हा कम्प्लीट व्हिडिओ तुम्हाला शिकवेल कधी एंट्री घ्यायची, स्टॉपलॉस कुठे ठेवायचा आणि स्कॅल्पिंग स्टाईलमध्ये सुरक्षित नफा कसा करायचा. So let's get.
So आजचा ट्रेड, मार्केटचा ट्रेंड तर बेरिश आहे. 26,000च्या लेवलला मार्केटने एक चांगली बेरिश कॅन्डल फॉर्म केली आहे. बघूया, 100 EMAला जर मार्केट रिजेक्शन दाखवत असेल तर आपला ॲक्च्युली ट्रेडचा प्लॅन बनतो. बट एक चांगली राईट अपॉर्च्युनिटी मिळाली तर मी ट्रेड थोडा लवकर घेईन, पण बघू काय होतं पुढे ट्रेडमध्ये. मार्केट आता एक 130 रुपयावर आहे प्रीमियम, जो आहे 26,050चा. मार्केट आहे 26,000वर, बट आपण एक strike price in the money घेतली आहे. सो बघू एक लॉटवर आपण किती प्रॉफिट आणि किती लॉस करू शकतो. मार्केट आपल्यासोबत आहे की आपल्या अपोजिट जात आहे ते समजेल आपल्याला थोड्या वेळातच. एक ट्रेड आता मी प्लॅन करेन. मी ह्या सपोर्ट लेवलला मला वाटतं आहे की मार्केट एक बेरिश मुवमेंट देईल. सो बघू. आता मी ट्रेडसाठी प्लॅन करतोय. एक कॉल, एक पुटची मुवमेंट मला मिळते, ती कॅप्चर करण्याचा प्रयत्न करेन मी. एक राईट टाईमला एंट्री इम्पॉर्टंट असते मार्केटमध्ये. जराही टाईम चुकला, जराही एंट्री चुकली तर आपल्याला SL घेऊन बाहेर पडावं लागेल. बघू आज मार्केट आपल्याला SL देते की टार्गेट, काय होते ते समजेल थोड्या वेळातच. मार्केट 25,955च्या लेवलवर, 950च्या लेवलवर सपोर्ट घेत आहे चांगला. पण हा सपोर्ट तुटला तर 25,900चा नेक्स्ट लेवलपर्यंत आपल्याला टार्गेट मिळू शकतं. तेवढंच माझं टार्गेट आहे. पण आज मार्केट मला माझ्या साईडने जाईल की नाही हे फक्त आपण प्रेडिक्ट करू शकतो. आपण ठरवू नाही शकत की माझ्या साईडने ट्रेड जावा. आणि मार्केटमध्ये प्रॉफिट आणि SL is a part of the game. So बघू आज मार्केट माझ्या साईडने जात आहे की माझ्या अगेन्स्ट जाऊन मला SL देत आहे. सो आता 183, 120 रुपये प्रॉफिट दिसतोय.
लगेच तो प्रॉफिटचा SL माझा 1000 रुपयापर्यंत जाऊन आला. 800 रुपयावर आता सपोर्ट घेत आहे मार्केट. माझ्या SLचा इथेच मार्केट फॉर्म होत आहे. जर SL मिळाला तर आपल्याला SL घ्यावा लागेल आणि आज एक्सपायरी असल्याने माझा एकच ट्रेड असणार आहे. सो बघू काय होत आहे. एक तर ट्रेड SL देईल, नाही तर टार्गेट. टार्गेट माझं 30 to 40 points आहे आणि SL माझा 16 रुपयेपर्यंत आहे. बघू आज मार्केट मला SL देईल तर मी तो घेऊन निघून जाणार आहे, because आपण ओव्हर ट्रेडिंग करून कॅपिटल Loss करण्यापेक्षा रोजचा एक ट्रेड घेऊन आपली प्रॉफिटेबल जर्नी कंटिन्यू करण्याचा मी पूर्ण प्रयत्न करणार आहे. आणि month of the end me try करेन की माझा पूर्ण मंथचा PNL काय असेल त्याच्यासाठी एक व्हिडिओ शो करेन की 15,000 कॅपिटलला मी किती अर्न करू शकतो. कॅपिटलचं टार्गेट जेव्हापासून मी चॅलेंज घेतलं आहे तेव्हापासून मी माझं कॅपिटल किती ग्रो केलं आहे किंवा काय, त्याचा रिझल्ट मी मंथ एंडला नक्की दाखवेन माझ्या यूट्यूबच्या व्हिडिओजवर. आणि व्हिडिओज बघा, तुमच्यासोबत मीही शिकेन, तुम्हालाही ट्राय करेन की तुम्हीही माझ्यासोबत शिका, आपण लर्न करू, एकत्र ग्रो होऊ, ट्राय करू की स्मॉल कॅपिटलला मोठ्या कॅपिटलमध्ये बनवण्यासाठी. आणि छोट्या कॅपिटलने मोठं कॅपिटल बनवण्यासाठी एकच आहे की तुमचं SL लहान आणि टार्गेट मोठे हवे. सो त्याप्रमाणे आजचा माझा बेरिश ट्रेंड आहे, पण तरी बघू आता आज मला प्रॉफिट मिळते की टार्गेट. हे मार्केटवर इनडिसिजन कॅन्डल बनलेली आहे. हीच कॅन्डल जर नेक्स्ट माझ्या साईडने पूर्ण फर्म झाली नेक्स्ट 5 मिनिट तर मला टार्गेट इझिली मिळेल. 24,950चं लेवल चांगल्या फॉर्मने ब्रेक झालं तर मला माझं टार्गेट मिळून जाईल. मार्केट 24,950च्याच लेवलला सपोर्ट घेत आहे. हा ब्रेक झाला तर एक मोठी मुवमेंट मिळू शकते. तो आता परत एकदा 750च्या लॉसवर आहे मार्केट. जर हा लेवल तुटला तर आपल्याला 1000-1200च्या मध्ये SL मिळू शकतो. तो आजचा आपला SL गेलेला आहे. SL गेला तरी मी आज ओव्हर ट्रेडिंग करणार नाही. आणि भेटू आपण उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये, जिथे मी माझा प्रॉफिट जेवढं दाखवता येईल तेवढं मी दाखवण्याचा प्रयत्न करेन. Thanks for watching.